पातळ लुगडं. साडी माहीत नाही असा या महाराष्ट्र देशी कोण आहे? खरं तर केवळ महाराष्ट्र देशीच कशाला, आसेतु हिमाचल भारतवर्षात साडी माहीत नाही असा इसम सापडणं अशक्य. आणि यावत चंद्र दिवाकरौ साडी हा वस्त्रविशेष टिकून राहील याबाबतही काही संदेह नसावा. ज्यांच्या मनात काही किंतु असेल त्यांनी गिऱ्हाईकांनी ओसंडून वाहणारी साड्यांची दुकानं पाहावीत. असो, तेव्हा साडी विस्मरणात गेलेली नाही, कधी जाणार नाही. पण त्याच अर्थाचे एक नाही दोन शब्द आपण जवळजवळ विसरलो आहोत. पातळ आणि लुगडं हे ते दोन शब्द. आता यातही सूक्ष्म भेद आहे. पातळ हा शब्द बहुतेकदा पाच सहा बारी साड्यांसाठी वापरतात आणि लुगडं असा उल्लेख बहुतेकदा नऊवारी साड्यांसाठी करतात. त्यामुळे नऊवारी साडी वापरातून नाहीशी झाल्यावर लुगडं हा शब्द विस्मरणात गेला यात काही नवल नाही. पण पाच सहा वारी साडी वापरात असूनही पातळ हा शब्द आपण अडगळीत टाकला याचं मात्र वाईट वाटतं. आणखी एक मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे, म्हणजे एकवचन अनेक वचनाचे गोंधळ होणार नाहीत. एक साडी अनेक साड्या, एक पातळ अनेक पातळ किंवा पातळे, आणि एक लुगडं किंवा लुगडे आणि अनेक लुगडी. तेव्हा नम्र विनंती हीच की साड्या नेसता त्या नेसाच, पण त्यांना कधीमधी पातळ किंवा लुगडं म्हणायला विसरू नका.